शिवश्री प्रकाश रायबन पारखे, छत्रपती संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष यांनी रमाई आवास, पंतप्रधान आवाससह विविध योजनेतील घरकुल लाभार्थ्यांना नियमितपणे वाळू उपलब्ध व्हावी यासाठी गंगापूर तहसील कार्यालय येथे काल अर्धनग्न आंदोलन करून प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. शासन निर्णय 19 एप्रिल 2023 व महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस व महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री यांच्या आदेशाचे पालन करून आम्हाला शासन निर्णयाप्रमाणे वाळू उपलब्ध करून द्यावी अशी मागणी रमाई घरकुल, पंतप्रधान आवास योजना घरकुल सर्व लाभार्थ्यांच्या वतीने विनंती करण्यात आली होती. सदर पत्राचा गांभीर्याने विचार करून आम्हाला 8 दिवसाच्या आत वाळू उपसा करून द्यावी, कारण गेल्या 6 महिन्यापासून पारखे यांनी पाठपुरावा करत होते. त्या अनुषंगाने तहसीलदार व महसूल कार्यालयाचा निषेध म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते तहसील कार्यालय गंगापूर बैलगाडीवर बसून अर्धनग्न अंगाला धाराचा पातोळा बांधून आंदोलन करण्यात आले होते. Aapala Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी जितेंद्र लिंगायत, संभाजीनगर.